काव्या अखेर स्वीकारणार पार्थची बायको असल्याचा मान. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या, अनिशा, मालिनी आणि पार्थ हॉलमध्ये असतात. त्यांचं बोलणं चालू असतंय. तेव्हा मालिनीच्या हातात काव्याने बनवलेलं फ्रूट सॅलेड असतंय. तेव्हा ते बघून पार्थ म्हणतो की काव्याने फ्रूट सॅलेड बनवलंय का, मला भूक लागली होती, दे ना आई. त्यानंतर न मालिनी पार्थला ते फ्रूट सॅलेड देत असताना ते भांड खाली पाडते आणि ते काचच असतंय, त्याच्यामुळे ते खाली पडून फुटतं. त्यानंतर न हे बघून पार्थ आणि काव्याला तर खूपच टेन्शन आलेलं असतंय, पण हा एक मालिनीचा डाव असतोय, त्याच्यामुळे मालिनी काव्याकडे रागाने बघते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या आणि अनिशा त्यांच्या रूम मध्ये आलेले असतात. तेव्हा काव्या अनिशा बरोबर बोलत असते. ती म्हणते की आज पार्थच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, त्यांना त्रास होतोय म्हणल्यावर मला काहीच कसं वाटणार नाही. तेवढ्यात अनिशा म्हणते की कोणत्या हक्काने ऐक हे ऐकून काव्या म्हणते अगं कोणत्या हक्काने काय, मी त्यांची बायको. तेवढ्यात काव्याला आठवतं की आपण तर डिव्होर्स फाईल केलाय. आता काव्याला तर खूपच टेन्शन आलेलं असतंय. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.